आणि आत्ता मी आलो आहे खेड रेल्वे स्टेशनला. खूप असा पाऊस आहे, जोरदार आणि मुसळधार पाऊस आहे. आणि बघा पब्लिक आहे खूप. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की ट्रेन आज दोन ते अडीच तास लेट आहेत. आज रविवार आहे आणि ट्रेन लेट आहेत. आणि रेल्वे स्टेशनला अनाऊन्समेंट झाले की पब्लिकने आपल्या जबाबदारीवरती तिकीट काढायचं आहे, कारण या ट्रेन फक्त पेनपर्यंतच जात आहेत. पुढे मुंबईमध्ये खूप पाऊस आहे, इकडे कोकणात सुद्धा खूप पाऊस आहे. आणि अशातच मी आता खेड रेल्वे स्टेशनला आलो आहे. बघा आता ही दिव्याला जाणारी लोक इथे बसलेली आहेत. बघा इथे थांबलेत सगळे, इथे हॉटेलच्या इथे बसलेत. मी पण इथेच थांबलोय. आणि रेल्वे स्टेशनला पण खूप गर्दी झालेली आहे. काही लोक रिटर्न घरी चाललेत, काही लोक थांबलेत. ट्रेनचा अजूनही भरोसा नाही की येईल की नाही. आपण आता थोड्या वेळाने तिथे जाऊन बघणार आहोत. बघा ही पब्लिक बघा रिटर्न चालले एस टीसाठी. हे बघा स्टेशनला आलेली लोक आता परत चाललेत काय काय.
आलं तर आला.
आता इथून बस शिवाय काय नाही. काय काय लोक गेली निघून परत रिटर्न बरंच गेले लोक.
गेली ना मध्येच लटकण्यापेक्षा आपलं बरं आहे, आपला बाय रूट गेला तर.
मी आता तेच करतो, बसने जातो, त्या आला इथे थांबून का उपयोग नाही.
आमचा पण तोच चालू विचार, काय आता सगळे एकत्र.
प्रवाशांच्या माहितीसाठी फक्त दिवा गाडीसाठी तिकीट विक्री सुरू करण्यात आलेली आहे. मांडवी गाडी उशिराने धावत आहे.
हा इथून आला.
मांडवी गाडीसाठी तिकीट विक्री सुरू करण्यात आलेली नाही, याची प्रवाशांनी नोंद घ्या. फक्त दिवा गाडीसाठी तिकीट विक्री सुरू करण्यात आलेली आहे.
दिवा गाडीची तिकीट मिळणार आहे फक्त, मांडवी गाडीचा भरोसा नाही. आणि पब्लिक सगळी वेटिंगवरती थांबलेली आहे लाईन लावून, पण मांडवीची तिकीट मिळणार नाही आहे. आत्ताच अलाउन्स झाले. हे बघा पब्लिक भरपूर आहे इथे. चला मी आता स्टेशनवरून पुन्हा चाललो आहे भरण्यामध्ये. ते गाडीचा भरोसा नाही आहे कारण ही पब्लिक सगळी वेटिंगवरती आहे. ही सर्व पब्लिक थांबलेली इथे आहे, पण फक्त दिवा गाडी जा सोडणार आहे तिथून. दिवा गाडीच फक्त जाऊ शकते, पण ती कुठपर्यंत जाईल सांगू शकत नाही. आणि मी आत्ता चाललो आहे भरण्यामध्ये. भरण्यावरून आता मी बस पकडणार आहे.
बाय चान्स जर बस भेटली तर तेही भरोसा नाही. मी आता जातोय भरण्यामध्ये. मित्रांनो, आज रविवार, खूप पाऊस आहे मुंबईमध्ये सुद्धा आणि कोकणामध्ये सुद्धा. बरीचशी लोकं येऊन पुन्हा गेलेली आहेत आणि मी आता चाललोय भरण्यात. मी आता आलोय भरण्यामध्ये. बघा बरं, हे रॉयल हॉस्पिटलच्या इथे आलोय. रेल्वे स्टेशनवरून मी पुन्हा इथे आलोय भरण्यामध्ये आणि दुसरा पर्यायी ऑप्शन आता हायवेला थांबलोय आणि आता इथून बस बघणार आहे आणि बसने पुढचा प्रवास करणार आहे मुंबईपर्यंत. आता बसचीच वाट बघतोय. माझ्या बरोबर आणखी बरीचशी लोकं आहेत तिकडे, ते पण खेड रेल्वे स्टेशनवरून आलेत. हा मुंबई गोवा हायवे आहे आणि पाऊस सुद्धा खूप आहे, मुसळधार पाऊस आहे. बघा पाऊस जोरात आहे. दुपारपासून जी पावसाने सुरुवात केली, खूप जोरात असा पाऊस लागतोय. मुसळधार पाऊस आहे इकडे पूर्ण हायवेला. बघा पावसाचा जोर वाढत चाललेला आहे, कारण इतका जोरात पाऊस आहे की सांगू शकत नाही एवढा पाऊस आहे. वातावरण सुद्धा खूप ढासळ झालेले आहे. आता चार वाजलेले आहेत. हा मुंबई गोवा हायवे आहे आणि मी आता बसची वाट बघतोय. बघूया आता जी कोणती एस टी भेटेल त्या एस टीने जाणार आहे. आता इथे बऱ्याचशा प्रायव्हेट गाड्या सुद्धा थांबतात, ते चारशे पाचशे रुपये सीट घेऊन जातात मुंबईपर्यंत. पण पाऊस असल्या कारणानं मी एस टीचीच वाट बघणार आहे. भेटलेली आहे आणि बसमध्ये बघा बसायला पाठीमागं सीट पण खाली आहे. बरेचशा सीट खाली होत्या. मी ट्रेन सोडून दिली कारण ट्रेनचा भरोसा नाही, ट्रेन येईल की नाही सांगू शकत नाही. बसमध्ये बसलो. बघा बसमध्ये थोड्या सीट खाली आहेत, मला पाठीमागून दुसरी सीट मिळाली.
आणि पाऊस खूप असल्यामुळे नाईलाजाने बस पकडावी लागले. आणि आता मी इथे बसणार आहे, पण ऍक्च्युली आपली सीट ओली आहे कारण पाऊस बाहेर खूप जोरात पाऊस आहे.
जास्त आपटते ना.
बसा इकडे या साईडला. हा, पुसायला काय ना म्हणून मी उभा राहिलो, बरं आहे ना. हे बघा, पूर्ण सीट खाली आहे तिथे, टिपके सीट खाली आहेत. आणि आपण आता बसने चाललोय मुंबईला. हा, आम्हाला पण तसंच सांगितलं. बघा, पुढे एवढी गर्दी नाही, पाऊस खूप आहे.
बघितली रात्री तरी फुल.